गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
ए शशा, अरे त्यांनी का तुला मारलं सांग मला. माझ्या डोक्यात गेला चेअरमन, त्याला सुटे नाही.
नको एवढ्या बार घेऊ मिटवून.
अरे का मिटवून घ्यायचं?
काय काय झालंय, मी मीच त्याला येडं वाकडं बोललो म्हणून आणलं मला.
तू बोलला वय?
हो.
म्हणून मला सांगत आला वय, तूच येडा वाकडा त्याला बोलतोय. अरे तुला लटेचाय पाहिजे होता, त्याच्यावर मिट्टी सुकून सोडवाय ना तू. बरं बस का.
आणि मग तिथं गेलो सुभाषराव, आणि काय सांगायचं, बायको माझ्याकडे बघायची, बैलाकडे बघायची, बशा बैल ह्याचा तो काळा टोक्या शिंगाचा, आणि सगळं माझी ह्याच्या बैलाने आबरू घालवली सुभाषराव. नको झालं मला. तुम्ही हाता किती वाट्या तडाम ताशा फड उडी मारत होता हापचे देव.
बरं झालं बाळा आलास. काय होतंय माहिती का, ही चुलता जेवढा उंडगाय त्याच्या पुढचा पुतण्या उंडगाय.
म्हणून पाहुणे रावळे का कामाला पिसाय बोलावता तिकडं.
तू काय लोकाचा आहे का? मावशी नाही होय तुझी?
मावशी आहे ना, लग्नाचं बघायचं म्हणलं का काना मागं बरं टाकता.
अरे होईन लग्न, तुझं काय वय गेलं वय?
आता फार बिरोड दिसायला लागलो की मी.
माझं तर वयाच्या चाळीशीत लगीन झालंय.
नाही नाही ऐंशीच झालं असेल, त्यांना बडायला परमान असत.
काय संजू बघा काय वाढून ठेवलाय गावात.
आला धान्य वाघ आला, आता लागा आधी.
आता या,
आता नादागिरी या एक एक आता आता कोणी बी हाना. ए संजू
नाही अरे काय काठी घेऊन आलाय काय?
मग
मला
ए गाना ऐक, मी काय म्हणतोय, आता अण्णा बी आले, ती डबा बी आणलाय, दोन दोन घास खाऊ आणि करू चालू परत.
आमिर चांगलं जेवाय का तुझी डबा माझ्या पुरताच आहे.
एकट्या पुरताच आणला.
अरे बाबा जेवल्यावर काम होत्याला वय तवा. अरे तुम्हाला वडापाव सांगतो की काना काना
वडापावर इरुंड काढायला लावतो का सगळा?
अरे का पगार बी देणार तुम्हाला, तीस तीस रुपये हाजरी ठरली का ना तुमची?
तीस रुपये?
अहो मग किती तीनशे रुपये देऊ का मग?
एक कुत्र काय म्हणतंय आमच्या पाळीव कुत्र्याला की बाबा असं असं झालंय, आणि आमचं कुत्रा बी लगेच बुबू करायला लागतंय. त्या कुत्र्याचं नाव शशी आणि चाड्या लावणाऱ्याचं कुत्र्याचं नाव
धरा की मेंबर. अरे, ह्याला ठेवत नाही, ह्याला ठेवत.